Welcome to travel and stay. जावयाचे इथे थाटामाटात स्वागत होते असं ठिकाण म्हणजे सासरवाडी. आणि ह्याच सासरवाडी नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये आज मी आले आहे. मी भेट दिली आहे बेलापूरच्या सासरवाडी या रेस्टॉरंटला. चला तर ह्या रेस्टॉरंटचा आपण रिव्ह्यू घेऊया. पूर्वीच्या प्रशस्त स्वयंपाकघराचं दर्शन घडवणारं हे छायाचित्र तुम्ही स्क्रीनवर बघताय. योगायोगाने सासरवाडी या रेस्टॉरंटमध्ये सासरेबुवा आणि जावई बापू दोघांनीही एकत्र भेट दिली आहे. सासरवाडी रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर सगळ्यात आधी तुमचं आदरातिथ्य होतं ते कुरकुरीत अशा तिखट बटाट्यांच्या सळयांनी आणि कोकम सरबत या welcome ड्रिंकनी.
तो हे असं ग्लास आहे ना, ते काय पेप्सिको फ्रुटी काय नाही, हे ते welcome drink.
काय प्यायला काय आहे त्याच्यात?
कोकम.
कोकम सरबत आहे. आणि हा ग्लास बघ किती हेवी आहे. तर आपण आता बघूया सासरवाडीचा ॲम्बियन्स कसा आहे. जसं तुम्ही प्रशस्त स्वयंपाकघराचं चित्र पाहिलंय त्याचप्रमाणे हा ॲम्बियन्स बनवलेला आहे. श्रेया,
हॅलो.
सासरवाडी रेस्टॉरंटचं छत हे पारंपरिक पद्धतीने सजवले आहे. तर इथे तुम्हाला कास्याच्या भांड्यांमध्ये जेवण सर्व केलं जातं. इकडच्या ॲम्बियन्सबद्दल बोलायचं झालं तर अगदी वॉशरूमच्या नळापासून आरस्यापर्यंत ते रेस्टॉरंटच्या छताला लावलेल्या लाकडी वास्यांपर्यंत अगदीच सगळं युनिक पद्धतीने डिझाईन केलं आहे. जर तुम्हाला सासूरवाडीची मजा अनुभवायची असेल तर या रेस्टॉरंटला तुमच्या फॅमिलीसह नक्की भेट द्या. तसेच तुम्ही जर सासरवाडीचं मेन्यू कार्ड पाहिलं तर त्याची सुरुवातही समर्थ रामदासांनी लिहिलेल्या वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे या श्लोकापासून होते. नेहमीप्रमाणेच रेस्टॉरंटमधल्या खाद्यपदार्थांची किमती सकट तुम्हाला माहिती व्हावी यासाठी सासरवाडी रेस्टॉरंटचे संपूर्ण मेन्यू कार्ड तुमच्यासमोर सादर करत आहे. तुम्हाला ट्रॅव्हल अँड स्टेचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आणि सासरवाडीची खासियत म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्या भागातील सुप्रसिद्ध पदार्थ इथे तुम्हाला एकाच ठिकाणी खायला मिळतात आणि त्याची चवही अगदी रुचकर असते. तर चला आपण वळूया फूड रिव्ह्यूकडे.
आज आम्हाला काहीतरी शाकाहारीमध्ये खायचं होतं, तर आम्ही सासरवाडीची सुप्रसिद्ध अशी maswadi rassa ही डिश मागवली. अतिशय पारंपरिकरित्या बनवलेली ही स्वादिष्ट डिश तुम्ही सासरवाडीमध्ये आल्यावर जरूर ट्राय करा. सासरवाडीमध्ये तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकार खायला मिळतात. प्रत्येकाची रेसिपी ही पारंपरिकरित्या आणि दर्जेदार पद्धतीने बनवलेली असते. Travel and stay चॅनलवर प्रामाणिक फूड रिव्ह्यू बघण्यासाठी आणि माहितीपूर्ण ट्रॅव्हल व्लॉग जाणून घेण्यासाठी travel and stay चॅनलला Subscribe करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हालाही इच्छा होत असेल सासरवाडीला भेट द्यायची तर व्हिडिओला लाईक करा. ह्याचे आउटलेट्स आत्ता मी आहे बेलापूरमध्ये, तर बेलापूर, सीवूड आणि खारघर या तीन ठिकाणी आहेत. तर तुम्ही जर जवळपास राहत असाल तर नक्की सासरवाडीला भेट द्या. तर पुन्हा भेटूया पुनर्मिलामोह पुढच्या मंगळवारी संध्याकाळी चार वाजता.